हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका. तुम्हा सगळ्यांचं अगदी आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर सगळ्यात आधी आज तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांना गुड शाळेत जाते तर त्यांची सकाळची गडबड चालू असेल.
आज सगळ्याच आईंचे जे जे मुले
सगळ्या मुलांना आज सकाळी लवकर उठून झेंडावंदनला जायचं असतं. तर सगळ्यांनीच आपलेसुद्धा आठवण, लहानपणीच्या आठवणी सगळ्यांच्या जाग्या झाल्या असतील. माझ्या तरी झाल्याच झाल्या, कारण झेंडावंदनला आम्हीसुद्धा असंच लवकर उठायचो आणि लवकर जायचोसुद्धा. आणि मग तिथे शा झेंडावंदन वगैरे झाल्याच्यानंतर जिलेबी, बिस्किट, चॉकलेट सगळं मिळायचं. तर सगळे खूप खुश असायचो आणि सगळे सकाळी लवकर उठून जायचं. गावामध्ये झेंडावंदन असायचं आणि इकडे जेव्हा परभणीला होते तेव्हासुद्धा खूप छान प्रकारे झेंडावंदन व्हायचं. तर असंच काहीसं आज होतं. तर सगळ्या गोष्टी आठवल्या. तर क कसा आजचा तुमचा दिवस होता तो सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे सगळं स सगळं आवरून झाल्याच्यानंतर पिल्लू सकाळी सकाळी त्यांनी सोडवायला गेले होते स्वराजला शाळेमध्ये, कारण व्हॅन आज लवकर गेली होती आणि आम्हाला थोडासा उशीर झाला होता. मग त्याला शाळेत सोडायला गेले हे. आणि आज पॅरेंट मीटिंग असल्यामुळे आम्हालासुद्धा शाळेत बोलवलं होतं. तर हाच थोडासा लवकर बोलवलं होतं आणि आम्ही थोडं उशिरा जाणार होतो. तर मग स्वराज शाळेत गेल्याच्यानंतर मी माझी सगळी जी काय कामे होती ती आवरून घेतली. आंघोळ झाली, झाडू झाडू वगैरे मारणं झालं, अंगण धुवून झालं. मग केली ती देवपूजा. देवपूजा केला की घरात कसं प्रसन्न वाटतं, सगळं पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपल्यालासुद्धा खूप फ्रेश वाटलं होतं. परीसुद्धा उठलेली होती, परीसुद्धा अवतीभोवती खेळत होती. तर दोन तीन दिवस झालं आई गावी गेल्या होत्या, त्यामुळे मी, परी आणि त्यांनी आम्ही तिघं चौघंच जणं होतो इथे, भैया एक होते. तर खूप असं आई नव्हत्या, त्यामुळे सगळं परीला तेन बघायला थोडंसं अवघड जातं आहे. तर त्यामुळे ब्लॉग येत नाही आहेत वेळेवरती. तर मग देवपूजा झाली की लगेच गायसुद्धा आली होती दारामध्ये आणि आज बारस असल्यामुळे मग गाईलासुद्धा नैवेद्य झाला, चपाती होती थोडीशी, पोळी होती, तीसुद्धा चारली. मग गाईलासुद्धा गाईचीसुद्धा पूजा केली आणि मग करायला घेतला मी नाश्ता. तर स्वयंपाक करण्याचे सगळ्यांच्या ह्याच्या त्याच्या आपापल्या पद्धती असतात. तसेच माझी सुद्धा जास्त काही असं खूप जास्त असं जास्त प्र चांगल्या प्रकारे सुद्धा मी बनवत नाही स्वयंपाक. खूप साधा सिंपल असा माझासुद्धा स्वयंपाक असतो, तोच मी तुमच्याबरोबर शेअर करते. माझ्या जशा पद्धती आहेत तशाच पद्धतीने, जास्त काय अशा बघून वगैरे नाही, ज्या की मला येतात, मला जमतात, तशाच प्रकारे मी तुमच्याशी शेअर करते. जे की माझं डेली रुटीन असतं, जे की मी कुठे जाते, जसं स्वयंपाक करते, जे की माझ्या घरातल्या ज्या काही छोट्या मोठे कामं असतात मुलांना सांभाळून म्हणा किंवा जा करण्याच्या पद्धती, याच मी तुमच्याशी शेअर करते. कुठे बाहेर गेलं वगैरे ते असं वेगळं काहीच नाही. माझीसुद्धा साधी सिंपल लाईफ आहे.
बऱ्यापैकी चांगल्या कमेंटसुद्धा येतात आणि एखा एक दोनच असे वाईट कमेंट येतात की असंच असतं, तसंच असतं. तर तसं काहीही नसतं. सा तुमच्यासारखीच माझीसुद्धा साधी सिम्पल लाईफ आहे आणि मी जशी माझ्या घरात वावरते तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. प्लीज असं जज नका करत जाऊ की असं नाही करायला पाहिजे, तसं नाही करायला पाहिजे. तर आम्ही म्हणजे छोटे छोटे यूट्यूबर कसं नवीन आहोत, तर असं कोणीही म्हटलं की थोडंसं कुठं की अरे यार आपण नको करायला, आपल्याला लोक असं बोलतात, असं होतं. त्यामुळे असं नका प्लीज, अशा कमेंट नका करत जाऊ. तर इथे नाश्त्यासाठी मग मी छान असे पोहे बनवून घेतले आणि पो पोहे बनवून झाल्याच्यानंतर वरतून अशी कोथिंबीर टाकून घेतली आणि छान असं सगळं मिक्स करून घेतले. तर एका ताईची कमेंट होती की स्वामी सेवा करतेस आणि नॉनव्हेजचा व्हिडिओ टाकलास, तर तो फक्त छोटीशी क्लिप होती तेव्हा मी रेसिपी शूट म्हणजे टाकत होते म्हणून मी ती सहज टाकली. डिलीट करायचं असलं तर मी आत्तासुद्धा तो व्हिडिओ मी करू शकते, पण तो मी सुद्धा व्हिडिओ तो बनवला नव्हता, माझ्या भावाने बनवला होता आणि तो सहज मी टाकला होता. त्यात एवढं स्वामी सेवा करतेस आणि व्हिडिओ कशाला टाकतेस, मी खातसुद्धा नाही. अजून आमच्या घरात कोणीही नॉनव्हेज खात नाही. हे सांगायला गेलं तर तिथे आई दुसरंच बोलते. असं इतकं म्हणजे कुणी तुम्ही जज नका करत जाऊ की कुणाला की असं नका बनवत जाऊ, तसं न, ज्याचा त्याचा प्रश्न आहे ना शेवटी की त्याने त्याच्या चॅनलवरती काय टाकायचं काय नाही टाकायचं. मी तेव्हा रेसिपी टाकत होते, त्यामुळे सहज तो त्यांनी बनवला म्हणून मी टाकला. ते पण कसा टाकला आहे ते माझं मला माहिती आहे की कसा टाकला आहे ते. पण असं लगेच की स्वामी सेवा करतेस आणि नॉनव्हेज टा टाकतेस, म्हणजे नॉनव्हेज मोबाईलवरती व्हिडिओ चॅनलवरती टाकलं म्हणून काय झालं, तो काय मी काय खाल्लं नाही आहे. आणि मी लहान होते जन्मल्यापासून मी आत्तापर्यंतसुद्धा नाही खाल्लेलं, तर तो आता टाकलं म्हणून काय झालं ना. गुरुचरित्र पारायण करतेस आणि स्वा हे नॉनव्हेज खातेस, अजिबात नाही. अजूनसुद्धा मी नॉनव्हेज खाणं तर खूप दूरची गोष्ट आहे, मी हातातसुद्धा पकडलेलं नाही आहे आत्तापर्यंत. सो हे त्या एका ताईसाठीच होतं की तिने अशी वाईट कमेंट केली होती म्हणून मला बोलावंसं वाटलं, म्हणून मी बोलते. बाकी ताईच्या खूप छान छान कमेंट येतात, नाईस, thank you. खरंच तुम्हा सगळ्यांना खूप खूप thank you की तुम्ही सपोर्ट करताय म्हणून आपलं चॅनल एवढं छान ग्रो होतं आहे. आणि सगळ्या व्हेरी नाईस, नाईस, खूप छान ताई, अशाच कमेंट जास्त असतात. अशी एखादी कमेंट असते की कुठंतरी डिमॉनिटाईज होतं की नको करायला आपण, असं होतं. म्हणून त्या एका कमेंटचं खूप वाईट वाटलं होतं, म्हणून मी इथं ती मांडली, विषय मांडला. तर असू द्या. तर सगळं झालं, पोहे वगैरे बनवून झाले. मग परीलासुद्धा आम्ही असं सोबत बन बसवतो, जेणेकरून तीसुद्धा हळूहळू शिकते आहे हाताने खायला म्हणून. असं माझं डेली रुटीनच मी तुमच्याबरोबर शेअर करते.
तर कुणाला जर माझं बोलण्याचं वाईट वाटलं असेल तर खरंच सॉरी म्हणते मी, मनापासून माफी मागते. आणि ज्यांना फक्त मला जे ताई चांगल्या कमेंट करतात त्यांना नव्हते बोलत मी, त्या एका ताईसाठीच ते बोलणं होतं. आणि असू द्या, तर असाच सपोर्ट राहू द्या आणि असाच सपोर्ट केला तर आप आपण एकमेकांना सपोर्ट करूयात आणि पुढे जाऊयात. तर इथे छान असा नाश्ता करून घेतला आणि मग आम्हाला जायचं होतं पिल्लूच्या शाळेमध्ये, जे की प्रजासत्ताक दिन होता म्हणून प्राय पॅरेंट मीटिंगसुद्धा ठेवली होती आणि रिझल्टसुद्धा होता तिसऱ्या घटक चाचणीचा. तर असा होता आजचा माझा दिवस. तर आणि खूप काही दिवसभर केलं पण व्हिडिओ काय शूट केला नाही. गावीसुद्धा गेलो होतो आज. तर लवकरच अजून गावाकडचा सुद्धा व्हिडिओ येतील, तुम्हाला लवकरच छान छान बघायला भेटतील. तर असा होता आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परीलासुद्धा आम्ही झेंडावंदनसाठी झेंडा घेतला होता आणि शाळेत पोहोचल्या पोहोचल्या पिल्लू आणि सार्थ स्वराज आणि सार्थ सार्थक एवढे धावत आले आमच्याकडे की त्यांना वाटलं आम्हाला खूप, आम्ही उशिरा पोहोचलो होतो शाळेमध्ये, त्यामुळे त्यांना खूप धावत आले होते दोघंसुद्धा. तर चला तर मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तर असेच राहा, असा सपोर्ट करा, निगेटिव्ह कमेंट करू नका. Thank you so much, bye.